दादा, आज अंगापूरचा मैदान करून बैल डायरेक्ट मंडळात आला, कसं कसं नियोजन लावलं होतं काय आजचं?
नियोजन सकाळी लावलेलं.
हा.
महिला मी म्हणलेलं बैल आपल्या इथं म्हणजे आरतीला न्यायला तो पण आपल्या एका शब्दावर म्हणजे भावासारखाच मानतो तो मला.
हा. हा.
एका शब्दावर त्यानं बैल इथं आणला, म्हणजे इतका तापून पळून पण बैल आता इथनं दुसरीकडे जाणार आहे बैल, तरी पण त्यानं माझ्यासाठी बैल इथं घेऊन आला तो.
काय सांगाल आज मंडळी कशी आहेत सगळे, मंडळाचे कार्यकर्ते सगळे जोश आला का डबल?
आणि सगळं गाव एकत्र झालंय त्यातच हे आहे. आणि मंडळाचं मग यंदा 25 वर्ष आहे, त्यामुळे यंदा इच्छा होती की बैलाने इथं यावं आणि बैलामुळे अख्खं गाव इथं म्हणजे एकत्र झालंय सगळं, त्यातच समाधान आहे.
हा. म्हणजे पहिल्यांदाच असं झालं काय एकाच मंडळात गाव अख्खं फक्त बैलासाठी सोडून,
बैलासाठी आलं अख्खं गाव सगळं, म्हणजे त्याला देवच अख्खा महाराष्ट्र म्हणजे ऑल महाराष्ट्र देव मानतोय त्याला.
आणि आज ते तुमच्या मंडळात आलाय, काय सांगाल निखिल भाऊ, कसं वाटतंय काय?
हा मंडळात नाही काय आता बरंच वाटतंय इतकं की त्यानं माझ्या शब्दाला मान दिला.
हा हा.
बैल जाणार होता दुसरीकडे, पण तो म्हणला तुला शब्द दिला तुझ्या मंडळापाशी बैल आणणार का, तर आणणार म्हणला इतका.
म्हणजे बैल उतरणार होता दुसरा तरी आत येऊन परत बाहेर जाणार का?
हा, तरी त्यानं माझ्यासाठी बैल आणला आधी.
आहे ना? काय सांगाल आज मंडळाचे कार्यकर्ते काय म्हणले, आधी नियोजन ठरलं होतं?
काय सगळी खुश आहेत, आता पब्लिक बघताय सगळी,
मला वाटतं सकाळपासून वाट बघत बसली होती का?
सगळी सगळी वाट बघत होती सगळी.
निखिलनं दिलेला शब्द सगळा पूर्ण केला. निखिल म्हणला होता बकासूरला आणायचं तर आणलं. निखिलनं
होय.
माझी एक इच्छा होती, कधी बैल नव्हतो आणत, पण
शब्द पूर्ण केला मंडळाचे.
हा.
इच्छा होती माझी की बैल इथं आणायला, तर त्यामुळं
आता माणसं घरी नाही ते वास्तूक झाले झाले, तुम्ही खरंच भारी केले की आपल्या मंडळाची ताकद दाखवली आहे का नाही?
मंडळाचे म्हणण्यापेक्षा गाव एकत्र आलं त्यात माझे समाधान आहे.
हा.
अख्खं गाव सगळं आलं बैला,
तुम्हाला पण वाटलं नव्हतं का एवढं, म्हणजे तुम्ही इच्छा अपेक्षा केली त्यापेक्षा डबल पब्लिक आलं का इथं?
त्याच्या डबल आलं, म्हणजे अख्खं गाव एकत्र आलं. तुम्हाला काय म्हणतोय, गावात 10 मंडळ असू द्या, 10 मंडळात अख्खं गाव एकत्र येतं तेव्हा जी माझी वेगळी असती ती वेगळी असती.
हा हा. काय सांगाल आजचं, म्हणजे कसं आता पोरांची रिएक्शन कशी होती आज बकासूर येणार सकाळी कळल्यावर?
अहो,
रिॲक्शन आता काय रिॲक्शन तुम्ही बघताय इथं काय आहे ते
हा, काय म्हणलंस?
सगळे म्हणतात की आता आपल्या दारात देवच आलाय, महादेवाचा नंदी आलाय, त्यामुळे आता काय सगळे पोरं खुश आहेत, त्यामुळे काय विषय नाही.
मोबाईल शेट बद्दल निखिल दादा काय बोलायला, एका शब्दावर आणला बैल?
बोला आता त्याच्याकडे देतो बोला.
या की थांबा तिथं, थांबा थांबा इथं थांबा नको बैल. मोबाईल शेट काय सांगाल निखिल दादांच्या आज एका शब्दावर मंडळाला बैल घेऊन आला?
नाही, कायम आपल्या सोबत असतात, त्यामुळं त्या शब्द कधी मोडू शकत नाही, त्यामुळे आलो.
हा. बाय आता बैलांना आज फायनलचा मानकरी झाला, ती करून सगळे इथं आला, त्याबद्दल काय बोलाल?
नाही काय, आपले लाडके बाप्पा आले, त्यांच्या आरतीसाठी आलतो.
तुम्हाला पण मानलं पाहिजे निखिल शेठ यांनी पण स्पर्धा ठेवल्या गणपती बाप्पाची, माहित असेल शोभी, म्हणजे गणपतीबद्दल पण प्रेम तेवढंच आहे ना
हा ठेवली ठेवली.
हो, आपलं पहिल्यापासूनच.
आणि देव आला आहे का ना दारात? काय म्हणू काका?
आज म्हणलो निखिल शेटने आज महानंदी आज आणला इथं, आणि आज मंडळाच्या खरंच आज समजे कार्यकर्ते फार भारावून गेले ती.
हा हा हा.
आणि असा म्हणजे प्रत्यक्ष मैदानात सुद्धा समजाने बघितलं, हा खरोखर नंदी महाराष्ट्रात असा म्हणजे नंदी मिळणार नाही. आणि नामोद म्हणजे आज मोहित शेटने म्हणा जेव्हाचं रान करून बाबा ह्या नंदीला असं जपलं की बोलायचं काम नाही. आज मंडळातले सर्व कार्यकर्ते उत्साहानं फार नंदीचं स्वागत केलं व मोहित शेठचं बी स्वागत केलं. मोहित शेठने सुद्धा निखिल शेठचा आमच्या मान ठेवून बाबा इथे आले आणि मंडळाचे खरोखर आम्ही आभार मानतो. आणि मोहित शेठचा आभार, धन्यवाद.
गावातर्फे काय सांगाल जरा?
गावामार्फत म्हणजे आमच्या बी गावात शर्यतीचं फार उत्साह आमचे कार्यकर्ते आहेत, बरेच आहेत ना आमचे ते बाबा माजी सरपंच शिंगाप्पा यादव यांनी सुद्धा बाबा बैलगाडी चांगल्या क्षेत्रात यांनी सुद्धा हे केलं आणि ते सुद्धा आज आप्पा इथं आहेत आणि त्यांनी मग मोहील शेठ सत्कार करून बकासूरचा एक आल्याबद्दल.
तुमचं नाव निखिलनं जे मोठं गेलंय गावात, त्याच्याबद्दल काय सांगाल? एक सुट्टी मेकर म्हणून एक मोठं नाव आहे महाराष्ट्राच्या बैलगाडी क्षेत्रात.
निखिल शेठला बरं का ह्या क्षेत्रात गेल्यापासून त्याच्या घरातनच बाळ कडून मिळाले ते या चुलत्याकडनं आणि त्यानं चांगलं एक काम केले आणि सुट्टी मेकर म्हणून आम्ही आता युट्यूबला बघतो त्याचं एक चांगलंच काम, गावाचं बी का नाव एक चांगलं केलं.
आम्हाला सासपड म्हणजे निखिल आठवतो एवढं सांगतो आम्ही.
हो, बरोबर आहे की गावाचं नाव एक केलं त्यांनी.
नाही, पहिलं नाव आमच्या गावाचं नाव फक्त मणक्यासाठी फेमस होतं.
हा
आता जिल्ह्यात म्हणा, राज्यात म्हणा, ही निखिल सुट्टी मेकर म्हणलं की निखिल यादव पहिलं नाव येतं आणि नियोजनाचा बादशाह निखिल यादवच आहे फक्त.
हा निखिल यादव सासपडे आहे की नाही?
हा.
सासपडे नाव त्याच्यामुळे नाव फेमस झालं आहे ना.
नाव झालं.
आणि आज एक देव आपल्या दारात आला, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हा, दार देव आला तर समजा खुशी झालीच की देव आलाय म्हणून.